Shri Swami Samarth. Shri Swami Krupa भक्तिमार्ग चॅनेलकडून तुम्हा सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत श्री दत्ताचा पहिला अवतार असलेल्या श्रीपाद वल्लभाबद्दल. मित्रांनो, खूप कमी माहिती ठाऊक आहे. भगवान दत्तात्रय जगउद्धारासाठी इसवी सन तेराशे वीसमध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर नावाच्या गावात अप्पळराज नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता. त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमती. ती मोठी सदाचारिणी व पतिव्रता होती. अतिथी अभ्यागतांची ती मनोभावे सेवा करत असे. दोघेही सत्वगुणी होते. श्री विष्णूची आराधना उपासना करत असे. एके दिवशी मध्यान्हकाळी श्री दत्तात्रय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले. त्या दिवशी अमावस्या होती. त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते. श्राद्धासाठी बोलावलेले ब्राह्मण अद्याप यायचे होते. दारी आलेला अतिथी आलेला आहे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रेयांनी तीन शिरे सहा हात अशा स्वरूपात दर्शन दिले. आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला. तिने दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला. प्रसन्न झालेले दत्तात्रेय तिला म्हणाले, माते, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला जे हवं असेल ते माग. श्री दत्तात्रेयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली, भगवंता, आपण मला जननी म्हणलात तेव्हा हे नाव सार्थ करावे. माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा. मला पुष्कळ पुत्र झाले, परंतु ते जगले नाहीत. त्यातून दोन पुत्र वाचले आहेत, पण त्यातील एक आंधळा आहे, दुसरा पांगळा आहे. ते असून नसल्यासारखे आहेत. म्हणून मला आपल्यासारखा परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र हवा. सुमतीने अशी प्रार्थना केली असता दत्त महाराज प्रसन्न झाले. दत्तप्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण होऊन तिला म्हणाले, माते, तुला मोठा तपस्वी पुत्र होईल, तुझ्या वंशाचा उद्धार करील. कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल. परंतु तुम्ही तो सांगेल तसे करा, नाहीतर तुमच्याजवळ राहणार नाही. तुमचे सगळे दैन्य दुःख नाहीसे करेल.
असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथिरूपी दत्तात्रय अदृश्य झाले. हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला. काही कामासाठी बाहेर गेलेला अप्पळ राजा घरी परतले. सुमतीने त्यांना सगळी हकीकत सांगितली. मध्यकाळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घातल्यास चुकू नको असेही अप्पळ राजांनी सांगितले होते. त्याचप्रमाणे माहूर करवीर पांचाळेश्वर या ठिकाणी श्री दत्तात्रेयाचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागावयास येईल त्याला श्री दत्तप्रभू मानून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले होते. सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून अप्पळ राजा अतिशय आनंदित झाले. ते सुमतीला म्हणाले, तू अगदी योग्य तेच केलंस. आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले. माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले, कारण आज आपल्या श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूच आले होते. हे सुमती, तुझे माता पिता खरोखर धन्य आहेत. तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल. पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली. नवमास पूर्ण झाल्यावर एका शुभ दिवशी भाद्रपद शुक्ल चतुर्थी सुमती प्रसूती झाली. तिला एक पुत्र झाला. त्याचे जातकर्म करण्यात आले. अप्पराजाने खूप दानधर्म केला. विद्वान ब्राह्मणांनी त्याची जन्मपत्रिका तयार करून त्यांचे भविष्य अवतरले. हा मुलगा दीक्षाकर्ता जगद्गुरू होईल असे त्यांचे भविष्य सांगितले. भगवान दत्तात्रेयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे धन्य घेऊन नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले. हे भगवान दत्तात्रेय असून लोकोद्धारासाठी अवतरित झाले आहेत हे अप्पराजा व सुमती यांना समजले. अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन करत होते. यथावकाश श्रीपाद सात वर्षाचे झाले. मग अप्पळ राजाने त्याचे यथाशास्त्र मौजीबंधन केले. मुंज होताच श्रीपाद चारही वेद म्हणू लागले. ते न्याय, मीमांसा, तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाले. त्यावर भाष्य करू लागले. आचारधर्म, व्यवहारधर्म, प्रायश्चित्ते, वेदांत इत्यादीचे ज्ञान ते लोकांना समजावून देऊ लागले. श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले. त्यांच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले. श्रीपाद सोळा वर्षाचे झाले. मातापित्यांनी श्रीपादाच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली.
त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले. त्यावेळी ते म्हणाले, मी विवाह करणार नाही. मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे. मी तपस्वी ब्रह्मचारी योगेश्वरी हीच आमची पत्नी होय. माझे नाव श्री वल्लभ आहे. मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे. हे ऐकून आई वडिलांना खूप वाईट वाटले. परंतु तुला ज्ञानी पुत्र होईल, तो सांगेल तसेच वागा, हे श्री दत्तप्रभूचे शब्द सुमतीला आठवले. या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल, तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडील त्याला म्हणाले, बाळा, तू आमच्या म्हातारपणी साम आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती, पण आम्ही तुला अडवीत नाही. आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली. तेव्हा श्रीपाद तिला समजावीत म्हणाले, तुम्ही कसलीही चिंता करू नका, तुम्हाला हवं असेल ते मिळेल. मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूकडे अमृतदृष्टीने पाहिले आणि त्या क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या दोघा भावांना दिव्य देह प्राप्त झाले. आंधळ्याला दृष्टी आली व पांगळ्याला पाय आले. त्या दोघांनी श्रीपादाच्या चरणकमलावर डोके ठेवले. आम्ही आज कृतार्थ झालो, धन्य झालो, असे ते म्हणाले. श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला. तुम्हाला पुत्रपौत्रासह सर्व प्रकारची सुखसमृद्धी प्राप्त होईल. तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल. तुम्ही चिरकाल सुखाने नांदाल. तुम्ही आई वडिलाची सेवा करा. तुम्ही प्र परमज्ञानी व्हाल. शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. मग ते आई वडिलांना म्हणाले, या दोन्ही मुलाच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल. आता मला परवानगी द्या. मी उत्तर दिशेला जात आहे. अनेक साधूंना मी भिक्षा देणार आहे. सर्वजण श्रीपादाच्या पाया पडले. श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले आणि एकाएकी गुप्त झाले. पिठापूर येथे सोळा तर कुरवपूर येथे चौदा वर्ष अशा अवघ्या तीस वर्षाच्या कालावधीत अद्भुत असे लीलाचरित्र दाखवून त्यांनी इहपरलोकातील सर्वांना शाश्वत सुख प्रदान केले. त्यांच्या बाललीला प्रत्यक्ष भगवान बालकृष्णाच्या लीलेसारख्या अत्यंत मधुर आणि अद्भुत आहेत.
पुढे तप, जप, ध्यान, तपस्या या सर्वांचे फल स्वतःला न घेता सृष्टीला देत आपल्या भक्ताची अश्विव्याप्तीतून सुटका करण्यासाठी त्यांनी आपले तपोबळ सहस्त्रपटीने वाढवले. आपल्या दिव्य, अगम्य आणि मानवाच्या दृष्टीने अनकालीन असलेल्या लीलाद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी त्यांनी आपले आयुष्य घातले. पाण्यावरून चालणे, व्यंग व्यक्तीस अवंगता प्राप्त होणे, उपस्थितासाठी शिजवलेले अन्न कमी असूनही ते सर्वांना पूरक शिल्लक शिजवलेले अन्न कम असूनही ते सर्वांना पूरक शिल्लक राहणे, लांबच्या प्रवासातही दूध, दही, लोणी खराब न होता नीट राहणे, अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त होणे, मृत जीवास जीवनदान देणे अशा कितीतरी प्रकारच्या चमत्काररूपी लीलांनी त्यांचे आयुष्य भरलेले दिसते. या दिव्य लीलाच्या प्रकटनातून प्रामुख्याने संतजनाचे संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दुष्टाचे निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्माचे प्रचारण, भूदान व अन्नदानाचे महत्त्व, नामस्मरणाचा महिमा, भूत पिशाच बाधाचे निर्मूलन आदी अनेक गोष्टीचा संदेश दिला. आंध्र प्रदेशातील पिठापूर येथे या दैवी बालकाने बालवयात म्हणजे सोळाव्या वर्षाच्या आतच सकळ शास्त्रात विशेषतः वेदांत प्रावीण्य मिळवले. नंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी भारत भ्रमण केले. भगवान श्री श्रीपाद वल्लभ स्वामींनी आश्विन कृष्ण द्वादश अवतार समाप्त केला. श्री श्रीपाद वल्लभाचा जय जयकार असो. Shri Swami Samarth. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये तुमचा अनुभव लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा आध्यात्मिक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth.